छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील सिल्लोड येथील पंचायत समितीवरती अर्धनग्न होऊन धडक मोर्चा काढण्यात आलाय. मोर्चा राधाकृष्ण भाऊ काकडे यांच्या नेतृत्वाखाली काढण्यात आलेला आहे. राधाकृष्ण काकडे यांनी शेतकऱ्यांच्या हितासाठी आपल्याला रोजगार हमी योजनेच्या कुशल अकुशलतेचे विहिरीचे बिल 1.5 वर्ष होऊन अद्याप मिळालेलं नाही. या मागण्यांसाठी अर्धनग्न होऊन सिल्लोड पंचायत समितीवरती गटविकास अधिकारी रत्नाकर पगार यांच्या दालनाबाहेर हा मोर्चा काढण्यात आलेला आहे. रत्नाकर पगार यांनी 1.5 वर्ष होऊन देखील या ठिकाणी शेतकऱ्यांची बिलं या ठिकाणी दिलेली नाहीयेत. त्यामुळे या ठिकाणी रोजगार हमी योजनेचे कामगार या ठिकाणी सध्या रस्त्यावरती आल्याचं आपल्याला पाहायला मिळते आणि त्यांनी या ठिकाणी हा मोर्चा काढलेला आणि त्या ठिकाणचा थेट हा लाईव्ह आढावा घेत आहेत आमचे प्रतिनिधी संतोष पंडित. पाहूयात.
तुम्ही ते मान्य करा, तुम्ही तुमची चूक झाकू नका ठेवू.
वेळ झालेला आहे, पाठवून देऊ.
चूक झाकायचं काय काम आहे?
चूक नाही आता काय हो का शासनाचा कारभार असते
चूक कशी काय झाकण्याची?
अहो साहेब, 12
पेपरवर्क चूक
पाठवलेलं सगळ्याला पाठवलं तर आहेच.
महिन्यापूर्वी ऐका तुम्ही, 12 महिन्यापूर्वी यांच्यातले बिलं दाखल झाली, यांनी त्याला वैयक्तिक टेबल लादले, त्यामध्ये यांचे रोजगार सेवक असेल, ग्रामसेवक असेल, वरिष्ठ कोणी असेल, यांना इकडे वेठीस धरून या फायली झाल्या.
चूक कशी काय झाकली सर?
म्हणजे या निष्पाप लोकांचे, बरेच लोकांचे आज या पैसे देऊन गेले. आम्हाला काय नुसतं काय इकडे सोंगाराला हे करायला हे करा.
प्रॉब्लेम जे झाली त्याला सरळ मार्गाने जाऊ दे.
मला काय म्हणायचं, प्रॉब्लेम झाली तो विषय तर नंतर पाहू, पण ज्या काही आपण डिमांड केले त्याचेही पैसे शासनाकडून आले नाही अजून. मग बाकीचे पैसे
तुम्ही डिमांड सर केली 1/4/2025च्या पुढची डिमांड केली तुम्ही, अगोदरची का नाही केली?
रिक्षा डिमांड नाही.
माझ्याकडे लिस्ट, मी मागच्या आंदोलनात पुरा डाटा नेला तुमचा, मी डाटा नेलेला आहे तुमचा, तुम्ही मला कागदावर, मी कागद घेऊन येतो.
सर काय जेवढे बिल जेवढ्या फायली ऑनलाईन होतात सर तेवढ्याचे डिमांड आपोआप आणि त्याचे पैसे
काय म्हणतात ते बरोबर आहे का?
यांनी सर 2500 त्यांचे होते त्या दिवशी,
डायरेक्ट लोकांच्या खात्यावर जातात.
हा, पण मागच्या वर्षीचं पाठवलं, आत्ता पाठवलं म्हणतात ना ते.
नाही, ज्या त्यावेळेसच केलं जातं, असं नाही होत सर.
एक वर्षानंतर पाठवलं.
ते ऑनलाईन फाईल झाली
एक वर्षानंतर पेंडिंग ठेवलं. तुम्ही तुमच्या निवेदनात ते प्रूफ जोडून द्या.
तसं करताच येत नाही, तसं केलं जात नाही.
ते प्रूफ जोडतो ना मी जोडलेला आहे ना ऑलरेडी निवेदनामध्ये बी.
फाईल ऑनलाईन झाली.
आज सिल्लोड पंचायत समिती कार्यालय या ठिकाणी शेतकऱ्याच्या वतीनं अर्धनग्न रुग्ण मोर्चा काढण्यात आला.
अहो साहेब.
या मोर्चाची प्रमुख मागणी शेतकऱ्याचे विहीर व गोठ्याचे कुशलचे बिल मिळण्यात यावे. या मागणीसाठी शेतकऱ्यांनी खूप मोठा मोर्चा काढण्यात आला. या अगोदरही आम्ही बैलगाडा मोर्चा या ठिकाणी काढण्यात आला होता. शेतकऱ्यांनी गेल्या अनेक दिवस 2 वर्षापूर्वीपासून सिंचनाच्या विहिरीचे खोदकाम केलेले आहे. काम पूर्ण होऊन सुद्धा अनेक दिवस झाले, एक वर्ष 1.5 वर्ष झालं शेतकऱ्यांना कुशनचं बिल अद्याप मिळालं नाही. शेतकऱ्यावर अगोदरच पाण्या पावसामुळे दुबार पेरणीचं संकट आहे. शेतकऱ्यांनी विहीर खोदकाम करण्यासाठी सावकाराकडून पैसे आणले, उसनवार पैसे आणले व त्यांच्यापुढं मुलाबाळाचा शिक्षणाचा खूप मोठा प्रश्न आहे. या बिलासाठी शेतकरी वारंवार पंचायत समिती कार्यालयाला चकरा मारून मारून परेशान झालेले आहे. आम्ही आज खूप मोठ्या संख्येने शेतकऱ्यांनी या पंचायत समिती कार्यालयावर रुग्ण मोर्चा काढला आणि या ठिकाणी गट विकास अधिकारी रत्नाकर पगार यांना अशी विनंती केली की आमचे जे शेतकऱ्याचे कुशल बिल आहे हे लवकरात लवकर शेतकऱ्याला कुशल बिल मिळण्यात यावे अशा प्रकारची या अर्धनग्न रुग्ण मोर्चाच्या माध्यमातून करण्यात आली.